कोल्हापूर शहरासह उपनगरात बनावट डॉक्टरांची चलती. गर्भपाताच्या पाच गोळ्यांचे पाकिटाची किंमत दोनशे पन्नास, मात्र विक्री हजारात. कोल्हापूर शहरासह उपनगरात बनावट डॉक्टरांचे पेव फुटले असून यांची मिळकत हजारात असल्याने यात एजंटांचा सुळसुळाट झाला आहे. गुरुवारी बेकायदेशीर गर्भलिंग निदान प्रकरणी आणि गर्भपात करणाऱ्या टोळीचा पडदा भांडाफोड करून पोलीस मित्र म्हणून कार्यरत असलेल्या बनावट डॉक्टरांसह त्यांच्या दोन साथीदारांवर कारवाई करण्यात आली. यामुळे परत एकदा गर्भपात करीत असलेली टोळी उघडकीस आली. महाराष्ट्रात गर्भपाताच्या गोळ्या विक्री करण्यास बंदी असल्याने शेजारच्या कर्नाटक राज्यात या गोळ्या मिळत नसल्या असल्याचे बनावट डॉक्टर या व्यवसायात पाय पसरून लागले आहेत. या गर्भपाताच्या पाच गोळ्यांच्या पाकिटांची मूळ किंमत अडीचशे रुपये असून त्याच गोळ्या बनावट डॉक्टर गरजूंना कमीत कमी पंधरा हजार पासून जास्तीत जास्त पन्नास हजार पर्यंत होत असल्या होत असल्याने कमी कालावधीत हे बनावट डॉक्टर मालामाल होत आहेत. यात या डॉक्टरांनी काही एजंटही नेमल्याची माहिती समोर आली आहे. हे एजंट गरजू सावध व हेरून या बनावट डॉक्टरपर्यंत पोहोचण्याचे काम प्रामाणिकपणे पार पाडित आहेत. या बदल्यात त्यांना एका कस्टमरच्या बदल्यात तीन ते पाच हजार मिळत असल्याने त्यांची कामं करण्याची वृत्ती नष्ट पावत आहे. आतापर्यंत असलेल्या कारवाईत गर्भपात आणि गर्भलिंग चाचणीत बनावट डॉक्टरांचा सहभाग असल्याचे दिसून येत आहे. अशा प्रकरणात कारवाई करणाऱ्यांनी त्या मुळाशी जाऊन संबंधित व्यक्तीवर कडक कारवाई करण्याची मागणी जनमानसातून होत आहे.